हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम आपले 50 सबस्क्रायबर पूर्ण झाले त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. तुमचं हे प्रेम आणि तुमच्या साथीमुळेच हे खरंच शक्य झालेलं आहे आणि अशीच तुमचं प्रेम आपल्या चॅनलवर राहू देत आणि तुमची साथ मिळेल अशीच मी अपेक्षा करते. तर हा तर फक्त एक छोटासा टप्पा, छोटासा प्रवास आपण पूर्ण केलेला आहे आणि यापुढे देखील मी तुमचं असंच एंटरटेन करत राहील. जी महत्त्वपूर्ण जी काही माहिती मला असेल ती तुमच्याशी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि हे पाहण्यासाठी तुम्ही जर अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही नवीन आहात चॅनेलवरती तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करत जा. तर चला आपण व्लॉगला सुरुवात करूया. तर नवरात्रीचा हा चौथा व्लॉग आहे. तर यापूर्वीचा व्लॉग जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. तर ही नवरात्राची सिरीज चालू आहे. तर हा शेवटचा चौथा व्लॉग आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर पहा, नवमीला मी होम करणार आहे. हवन आपण जे म्हणतो ते करायचं असतं, जे की आपण दुर्गा सप्तशतीचं जे काही वाचन केलेलं आहे त्याची समाप्ती, उद्यापन पण असंच करायचं असतं. तर तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी हवनामध्ये काय काय वापरलं आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर आता हे सकाळी लवकर मी फक्त त्यामध्ये तूप आणि धूप असं घालून मी ते हवन केलेलं आहे. तर पहा, मी सुरुवात करते आहे. सर्वप्रथम मी दिवा लावून घेत आहे आणि त्याची पूजा करणार आहे. कोणत्याही पूजेच्या पूर्वी आपण दिवा आपला प्रज्वलित करायचा आहे आणि मगच सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपण जो गणपती आहे त्याचा अभिषेक करून त्याची स्थापना आपण सर्वप्रथम करायची आहे. तर ही सर्व पूर्वतयारी मी यज्ञाच्या आधीच केली होती. तर आपण हे कुठल्याही पाटावर वगैरे घेऊन खाली थोडीशी फरशी वगैरे ठेवा की जेणेकरून खाली गरम होणार नाही, कारण ते कुंड पूर्ण गरम होतं. आणि मग त्यानंतर त्यावरती थोडेसे अक्षता टाकून मग त्यावरती हे कुंड ठेवायचं आहे. तर गणपतीची स्थापना झाल्यानंतर या कुंडाचं हवनाचं सुद्धा मी हळद कुंकू लावून पूजा केलेली आहे आणि आता मी तो प्रज्वलित करणार आहे. यामध्ये कापूर टाकला ना की जास्ती वेळ लागत नाही, एकदम व्यवस्थित तो प्रज्वलित होतो.
ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा. ॐ ऐं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे स्वाहा.
तर यासाठी तांदळाची खिरीचा प्रसाद आपण द्यायचा असतो यज्ञाला. हे शेवटी असतं. आपण 108 वेळा हा केलेला आहे हवन, स्वाहाकार जो आपण म्हणतो तो. आणि त्यानंतर शेवटी एकदम खीर आपण त्यामध्ये हवन केलेले आहे आणि असा हा हवन झालेला आहे. तर यासाठी 21 पुरणाचे दिवे आपल्याला तयार करायचे असतात. तर तुम्ही दिव्यांसारखे आपले दिवेसुद्धा तयार करू शकता किंवा हे असं पुरण थापून तुम्ही मध्ये मध्ये असं तुपाच्या वाती लावून अशी सुद्धा तुम्ही आरती करू शकता. तर पहा, तुम्हाला सुद्धा मी ही आरती देणार आहे. तर पहा, झालेला आहे आपलं हवन. याच्यामुळे आपल्या घरातील पूर्ण निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक गोष्टी ज्या काही असतात त्या सर्व काही या हवनातून दूर होतात. घरामध्ये सुख समृद्धी राहते, घरात शांतता नांदते या हवनामुळे. आणि खरंच हा जो हवनामधून जो धूर येतो आहे ना, हा धूर म्हणजे याचा वाससुद्धा तसाच अगदी पवित्र असा वाटतो. आणि ही आहे आता घट हलवण्यासाठी आधी तळी भरली जाते. हा कुळाचार आहे आपला. तर सर्वप्रथम आपली तळी भरून आता यासाठी सर्व पुरुष लोक लागतात. तर हे 4 जण आहेत आणि ताटामध्ये कृष्ण घेतलेला आहे, बाळकृष्ण. आणि मग त्यानंतर पाण्याचे विडा देऊन ही तळी भरली जाते. त्यानंतर सुपारी पान आणि त्यामध्ये खोबरं आणि हळद असं घेऊन ही तळी भरली जाते.
ये तुला आनंदाचा.
आता ही तळी भरल्यानंतर आपण भंडारा आणि खोबरं उधळायचं आहे आणि त्यानंतर आपण देवीचा जयघोष करून आपला घट फक्त हलवायचा आहे.
उदो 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 ए चांगली जय.
भवानी माते
आता झालेला आहे सर्व विधी आपले कुळाचार म्हणतो आपण तो झालेला आहे. घट फक्त जागच्या जागेवर हलवून ठेवलेला आहे. हा नवमीला केलेले गोष्टी आहेत या सर्व काही जे मी दाखवले ते. आणि आता ह्या रात्री नवमीच्या हे दसऱ्याची मी पूर्वतयारी करत आहे. तर सर्व जे दरवाजे आहेत त्यांचा मी तोरणं करत आहे, मिस्टर आणि मी तयार करते आहे. तसंच आपले जे काही गाड्या असतात, वाहनं असतात आपली, त्यांचे हार, देवाचा वगैरे हार, आपल्याला जिथे जिथे तुम्ही तोरणं लावता ते सर्वजण ही मी तयार केलेले आहेत.
रात्री उशिरापर्यंत मी ते करत होते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहा आपल्या दारामध्ये रांगोळी तर नेहमीच असते, मी दाखवतच असते आणि उंबरठा लेपनसुद्धा तुम्हाला नेहमीच दाखवत असते. त्याप्रमाणे आजही सकाळी मी ते केलेलं आहे. आणि त्यानंतर आता दाराला तोरणं बांधत आहे मी. पहा आपल्या प्रत्येक म्हणजे जे काही मंगल आपले सण असतात जे काही, तर दाराला आपण तोरणं लावूनच त्याची सुरुवात करत असतो. आता हे तोरणं लावून झाल्यानंतर घट थोडासा बाजूला सरकून मी देवपूजा करून घेते आहे, कारण आता 9 दिवस आपण पूजा केलेली नसते, तर ती पूजा आता मी करणार आहे. आता आम्ही या दिवशी घट काढत नाही, तो फक्त थोडासा बाजूला सरकून देवपूजा करून घेतो, कारण आज आपल्याला घटाची जी काही सेवा आपण केलेली आहे तर तिला नैवेद्य दाखवण्याचा दिवस असतो दसऱ्याच्या दिवशी. तर दसरा हा आपण दोन गोष्टींसाठी साजरा केला जातो, आपल्याला माहिती असेलच, तर मी सांगणारच आहे. पण त्यापूर्वी पहा पूर्ण देव मी पुन्हा विड्याच्या पानांवरती बसवलेले आहेत आणि त्यानंतर ही पूजा करणार आहे. तर आपला हा जो मंगल कलश आहे हा नेहमीप्रमाणे ठेवलेला आहे, त्याची पण पूजा केलेली आहे आणि घटाची पण पूजा केलेली आहे परत पुन्हा. आणि त्यानंतर सर्व देवांना सोनं वाहिलेलं आहे, म्हणजे आपट्याची पानं वाहिलेली आहे सर्व देवांना. आणि आपण आता हा दसरा हा सण जसं की भगवान राम जे आहेत त्यांनी रावणाचा वध केलेला आहे तो याच दिवशी म्हणजेच अश्विन शुद्ध दशमी या दिवशी, या निमित्ताने आपण दसऱ्याचा सण उत्साहाने साजरा केलेला असतो. आणि तसेच आपल्या जी दुर्गा माता आहे, आपली जी देवी आहे, तिने सुद्धा महिषासुराचा पराभव याच दिवशी केलेला आहे, त्यामुळे आपण दसरा हा सण केला जातो. तर हा सण आपण 3.5 मुहूर्तापैकी एक दसरा हा एक सण आपण मानला जातो आपल्याकडे. तर याच्यासाठी मुहूर्त बघण्याची वेळ नसते खरं, आपण कोणतीही गोष्टीची सुरुवात दसऱ्याच्या दिवशी करू शकतो.
त्यानंतर आपण सरस्वती पूजन करायचं आहे. तर ही सरस्वती पूजन मी करते आहे. तर आपल्या घरामध्ये आपण लहान मुलांचे जे काही पुस्तकं असतात अभ्यासाची ती, परत आपल्या घरामध्ये जे काही शस्त्र आपण वापरतो, तसंच काही आयुधांची सुद्धा पूजा केली जाते. आणि आपल्या कामामध्ये निमित्ताने जे काही साधनांचा आपण वापर करत असतो त्याची सुद्धा पूजा आज या निमित्ताने आपण करत असतो. तर ही सर्व मी मांडून घेणार आहे आता इथे. तर पहा, मी सरस्वती इथे काढते आहे हाताने आणि अशा प्रकारे मी सर्व मांडून घेतल्यानंतर दिवा प्रज्वलित केलेला आहे, त्याची पूजा सर्वप्रथम केलेली आहे आणि त्यानंतर सरस्वतीचं पूजन आणि आपले जे आपट्याचं पान असतं म्हणजे आपट्याची जी फांदी आहे त्याचीसुद्धा मी पूजा केलेली आहे इथे. आपट्याचे पान आपण जी आहे याला आज सोनं आपण समजून ते आपण लुटलं जातं संध्याकाळी, कारण की कुबेराने जी काही संपत्ती साठवली होती ती या आपट्याच्या झाडाखालीच त्यांनी ठेवली होती असं म्हणलं जातं. त्यामुळे आपट्याच्या झाडाला आज फार महत्त्व असतं. तर अशा प्रकारे ही पूजा मी केलेली आहे. त्यानंतर आपल्या घरातले जे काही वस्तू असतात इलेक्ट्रॉनिक्स, जसं की फ्रीज, वॉशिंग मशीन किंवा तुमच्या घरात जे काही तुम्ही वापरत असाल अशा गोष्टींची सुद्धा आपण पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला गाड्यांचे आणि फटाक्यांचे आवाज येत असतील तर कारण की लहान मुलं आधीच फटाके वाजवायला घेत होते. मी रात्रीचं शूट नाही सॉरी व्हॉइस ओव्हर करत होते, पण तरीसुद्धा तो आवाज त्यामध्ये कॅप्चर होत होता, त्यामुळे खूपच प्रॉब्लेम होत होता, तुम्ही समजू शकता.
तसंच आपले जे व्हिडिओ तुम्ही पाहता त्यासाठी लागणारं जे स्टँड आहे व्हिडिओ काढण्यासाठी त्याचीसुद्धा मी पूजा आता करून घेतलेली आहे. आणि आता आपण नैवेद्याची तयारी करतो आहोत. तर सर्वप्रथम भजी करून घेते आहे मी. यामध्ये कांदा घातलेला नाही आहे. तसंच आज आपल्याला पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो उपवास सोडण्यासाठी, कारण 9 दिवसाचे उपवास असल्यास आपण पुरणपोळी आपल्याकडे केली जाते. तर पहा, कुरडई वगैरे सुद्धा तळून झालेली आहे, भजी झालेली आहेत. त्यानंतर आता मी आमटी करून घेते आहे. पहिले आमटीमध्ये जे आपण पाणी टाकणार आहोत त्यासाठी मी बघा गरम पाणी करायला ठेवलेलं आहे एका साईडला. त्यामुळे काय होतं, मग आमटीला तवंग अगदी छान येतो आणि पटकन पण होते. तसंच ती म्हणजे चवसुद्धा चांगली लागते. थंड पाणी टाकलं तर चव जरा बदलते त्याची. आणि त्यानंतर पुरणपोळी करायला घेतलेली आहे. हा पुरणपोळी नी आपला हा उपवास आज मी सोडणार आहे 9 दिवसाचा. तर पहा, सगळीकडे माझ्या मते अशीच थोड्याफार फरकाने अशीच रीत असेल, परंपरा असेल. पुरणपोळी म्हणलं ना की थोडासा आजूबाजूला जास्तीच पसारा दिसतो, तर कारण की बराच त्याचा पसारा होतो त्या स्वयंपाकाचा, तर तो थोडासा इग्नोर करा तुम्ही. पहा, अशा पुरणपोळ्या पाहिल्या ना की खरंच आपल्याला पण समाधान वाटतं नाही का. व्यवस्थित पुरणपोळी झाल्यानंतर एवढ्या सगळ्या स्वयंपाकाचं काहीतरी चीज झाल्यासारखं वाटतं. आणि आमच्याकडे तर पुरणपोळी सगळ्यांनाच आवडते. म्हणजे अगदी 2 दिवस म्हणलं तरीसुद्धा म्हणजे आमच्याकडे ते खातात. त्यानंतर आमच्या शॉपची पूजा मिस्टरांनी केलेली आहे. मी काय आता डिटेलिंग दाखवत नाही तुम्हाला. आणि त्यानंतर आमच्या सर्व सायकल आणि गाड्यांची वाहनांची पूजा इथे केलेली आहे. आणि त्यानंतर आता हा देवाला सर्वप्रथम नैवेद्य दाखवणार आहे. तर इथे थोडंसं मिस्टरांना थोडीशी मदत करायला लावली होती, तर त्यामुळे काय झालं माहिती का, चुकून ते लिंबू आहे ना ते राईट साईडला गेलेलं आहे. ॲक्च्युली ते डाव्या हाताला पाहिजे. तर ठीक आहे, पण तसंच मी नैवेद्य दाखवला, माझ्या लक्षात आलेलं नाही आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना thank you and bye.